मालेगाव तालुक्यातील टिंगरी गावातील आदिवासी बांधवांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय. मालेगाव तालुक्यातील मेवणे गावातील सर्व नागरिकांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकला असून मालेगाव तालुक्यातील टिंगरी हे दुसरे गाव आहे की ज्या गावाने लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय. धुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मालेगाव तालुक्यातील मेवणे या गावाने मतदानावर बहिष्कार टाकला. त्यानंतर आता मालेगाव तालुक्यातील टिंगरी या दुसऱ्या गावाने देखील बहिष्कार टाकला असल्याचे जाहीर केलंय. गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही दैनंदिन गोष्टीसाठी लढतोय. आदिवासी म्हणून आमच्याकडे कोणीही लक्ष देत नसल्याने आम्ही आता सरळ मतदान करणार नसल्याचा निर्णय घेतल्याचे जाहीर करण्यात आले. यामुळे आता धुळे लोकसभा निवडणुकीत काय होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले. याबाबत नागरिकांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
आदिवासी बांधवांनी हे बघा, धुळे लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकलेला आहे. या आदिवासी बांधवांचं असं म्हणणं आहे की जवळजवळ हे आदिवासी इथं पंचवीस वर्षापासून राहत असून यांना अजूनही वीज पोचलेली नाही, पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही. आज यांना घरकुलं बांधायचे असले, यांना घरकुलं मंजूर झाल्यानंतर सुद्धा यांना घरकुलांसाठी जागा मिळाल्या नाही. त्याचं कारण म्हणजे इथं गायरान आहे किंवा फॉरेस्ट आहे असं दाखवून यांचे घरकुलं सुद्धा वापस जात आहेत. आज देश स्वातंत्र्य होऊन शहात्तर वर्ष होत आले तरी सुद्धा आदिवासी बांधव हे मूलभूत गरजांपासून वंचित आहेत. आजही आदिवासी बांधवांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही. पंचवीस सव्वीस वर्षापासून हे लोक अंधारात राहतात. म्हणजे देश स्वातंत्र्य होऊन याच्या पहिले सुद्धा हे लोक अंधारातच जीवन जगत होते. आता इथं पंचवीस वर्षापासून हे लोक अंधारात जीवन जगत आहेत. दहा मिनिटं जरी लाईट गेली आपल्याला आपल्या घरात तरी सुद्धा आपण अस्वस्थ होतो. आज हे लोक आदिवासी लोक कसे जीवन जगत असतील? म्हणजे ज्यावेळेस तुमचे निवडणुका आल्या तर हेच आमदार, खासदार, मंत्री, लोकप्रतिनिधी आदिवासींच्या झोपडीमध्ये जाऊन जेवण करतात, सेल्फी काढतात आणि खोटे आश्वासनं आणि खोटी सहानुभूती दाखवतात. परंतु माझी नम्र विनंती आहे, आज ज्या निवडणुका आलेल्या आहेत या निवडणुकांना जर हे लोक बहिष्कार टाकत असतील तर देशा या यासारखं दुसरं दुर्दैव नाही. आजही आदिवासी बांधव शिक्षणापासून वंचित आहेत, मूलभूत गरजांपासून वंचित आहेत. यांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही, शिक्षणासाठी शाळांची सोय नाही. एवढी वाईट अवस्था आणि एवढं शोषण होत असताना कुठल्याही प्रकारे लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रशासनातले अधिकारी असतील यांचं साफ दुर्लक्ष आहे. आज विचार करा तुम्ही, पिण्यासाठी पाणी नाही. आज हे लोक मजुरी करून आपलं पोट भरतात. सकाळी यांना आठ वाजता कामावर जावं लागतं आणि संध्याकाळी सहा सात वाजता लोक घरी येतात. यांना रात्र रात्रभर पाण्यासाठी वनवन हिंडावं लागतं. रात्रभर पाण्यासाठी जागायचं आणि दिवसा पोट भरण्यासाठी यांना जागं राहावं लागतं. एवढी वाईट अवस्था इथं आलेली आहे. तरी सुद्धा माझी नम्र विनंती आहे, या आदिवासी वस्तीवर जर लाईट मिळाली नाही आणि पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळालं नाही तर आज बहिष्कार टाकला पण पुढे येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन छेडलं जाईल, एवढं सुद्धा मी या आपल्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
जनजागर मराठीसाठी अमीन शेख, मालेगाव.